नमस्कार मंडळी, general info news या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रथम इंग्रजी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि नवीन वर्षात नवीन बदल सर्वसामान्यांच्या बाबतीत होणार आहे. या बदलांचा परिणाम सर्वांवरच होणार आहे. अगदी U P I payment, share market, ration card, गाडीचे पार्ट्स ते सोने चांदीच्या दरात अनेक गोष्टी महाग होणार आहेत. ई पी एफ ओचा नवीन पेन्शन नवीन नियम नवीन वर्षापासून चालू होणार आहे असं सांगितलं जात आहे. नवीन वर्षात नवीन मुख्य बदल बघायला मिळणार आहेत. तर जाणून घेऊया कोणकोणत्या क्षेत्रात कोणते नवीन बदल झालेले आहेत. ई पी एफ ओचा पेन्शनसाठी नवा नियम लागू होणार आहे. पेन्शनची रक्कम देशातल्या कोणत्याही बँक खात्यातून काढणं शक्य होणार आहे. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी अतिरिक्त व्हेरिफिकेशनची आता गरज नाही. U P I one two three पेची payment मर्यादा पाच हजारावरून दहा हजारावर करण्यात आली आहे. स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसेल तर U P I one two three पेने payment करणं शक्य होणार आहे. सेन्सेक्स, सेन्सेक्स फिफ्टी आणि बँकेच्या मासिक एक्सपायरीमध्येही बदल झालेले आहेत. दर आठवड्याला शुक्रवारी नव्हे तर मंगळवारी होणार एक्सपायरी. एन एस ई इंडेक्सकडून निफ्टी फिफ्टी मंथली कॉन्ट्रॅक्टसाठी गुरुवारचा दिवस निश्चित करण्यात आला आहे. जुन्या ऑपरेटिंग सिस्टमवर व्हॉट्सअप आता चालणार नाही. Samsung Galaxy S three, Sony Xperia Z, L G Nexus four, H T C one सारख्या मोबाईलवर व्हॉट्सअप आता बंद असेल. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना विना गॅरंटी दोन लाखांपर्यंतचं कर्ज मिळणार आहे. ration card च्या नियमात बदल झालेला आहे. ई के वाय सी पद्धतीने शिधापत्रिकाधारकांची ओळख पटणार आहे. काही लाख बनावट शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता आहे. सोन्याचे दर नव्या वर्षात पंच्याऐंशी हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे. बी एम डब्ल्यू, मर्सरीज, ऑडी, महिंद्राच्या गाड्या महागणार आहेत. हुंदाई, मारुती, सुझुकीच्या गाड्यांमध्ये पंचवीस हजारापर्यंत वाढ होणार आहे. बाईक आणि कारचे पार्ट्सही महागणार आहेत. हँडबॅग आणि दहा लाखापर्यंतपेक्षा जास्त किमतीच्या घड्याळांवर एक टक्के टी सी एस टॅक्स लागणार आहे. तर मंडळी, नवीन वर्षात हे नवीन महत्त्वाचे बदल बघायला आपल्या सर्वसामान्यांना मिळणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या general info news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.